टाटा स्टील फाऊंडेशन जमशेदपूर झारखंड व ट्रायबल हाऊस नाशिक आयोजित आदिवासी संवाद मेळावा संपन्न झाला. सविस्तर वृत्त असे की कुसुमाग्रज प्रतिष्ठान नाशिक येथे दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रविवार रोजी मेळावा घेण्यात आला. सदर आदिवासी मेळाव्याला नाशिक, पालघर, नंदुरबार, धुळे व अहमदनगर येथील वैचारिक आदिवासी बांधवांनी सहभाग नोंदवून आदिवासी समाजाचा सामाजिक, आर्थिक, राजकीय व सांस्कृतिक समस्या मांडून त्यावरील उपाय कोणते व त्यावर आपण एकजुटीने कसे काम करू शकतो यावर विचार मंथन केले. सदर मेळाव्याला आलेल्या समस्त वैचारिक बांधवांनी सध्या आदिवासी समाजाला भेडसावणाऱ्या समस्या यांच्या विविध पैलूंनी एकमेकांसोबत विचार विनिमय करून अभ्यास केला व त्या लिखित स्वरूपात कागदावर मांडून त्यांचे सविस्तर वृत्त समस्त बांधवांसमोर मांडले. तसेच दुपारच्या सेशनमध्ये आपणच मांडलेल्या समस्या आपण सोडविण्यासाठी कसा इनिशिएटिव्ह घेऊ शकतो व त्यावरील उपाययोजना या देखील पटलावर मांडल्यात. तसेच ना केवळ तालुक्यात, ना केवळ जिल्ह्यात, परंतु प्रत्येक राज्यातून वैचारिक आदिवासी युवकांनी एकमेकांसोबत संवाद साधला पाहिजे, ज्यातून देश पातळीवरील समस्या प्रत्येक तळागाळातील बांधवांपर्यंत पोहोचतील व एक समाज म्हणून आपण त्या सोडविण्यासाठी आपले वैयक्तिक योगदान कसे दिले पाहिजे याकरिता सदर प्लॅटफॉर्मचा सर्वांनी वापर केला पाहिजे असे मत व्यक्त करून मेळावा संपन्न असे जाहीर करण्यात आले. सदर कार्यक्रमात टाटा स्टील फाउंडेशनच्या वतीने शैलजा मॅडम, जमशेदपूर येथील ज्योतिष सर, गुजरात तसेच ट्रायबल हाऊस वतीने संस्थापक गांगुर्डे तसेच सदस्य प्रकाश पवार, विशाल पोर्टिडे, शीतल अहिरे, पूनम शिखरे यांनी यशस्वी आयोजनात सहभाग नोंदविला. जोहार बुलेटिनसाठी मुख्य संपादक के. टी. गावित, नंदुरबार.